नमस्कार मंडळी, मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपली शेतातील हळद नदीवर आपण स्वच्छ करायला नेली होती. आता ही स्वच्छ करून आणलेली आहे. आता आपलं हे प्रक्रिया केंद्र आहे. इथे आपण सगळी लोणची, मुरांबी, जाम, पापड असं सगळं बनवत असतो. तर इथे आपण आता ह्याची प्रक्रिया करायला घेऊन जाणार आहोत आणि ह्यापासून आपण छान असं चविष्ट लोणचं तयार करणार आहोत. चला तर बघू. तर अशा प्रकारे हे हळदीचं सोलण्याचं काम चालू आहे इथे. त्यानंतर अशी ही सोलून झाली की आपण तिकडे त्याला किसून घेतो आणि त्याला त्याच्यासोबत आपण त्याच्याबरोबर आलं, हिरवी मिरची आणि काही मसाले वापरून लोणचं तयार करतो. तर परत एकदा प्रमिलाताई आपल्यासोबत आहेत. तर प्रमिलाताई आपल्याला दाखवणार आहेत की हळदीचं लोणचं कसं बनवायचं. त्यामध्ये आलं घातलंय, हिरवी मिरची घातलेली आहे, मोहरीची डाळ आहे, मसाला आहे, मीठ आहे. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण लिंबाचा रस घालतोय आणि तेल. तर प्रमिलाताई, हे लोणचं तयार आहे का आता?
हो, आता हे बनवून तयार झालेले आहे, पण हे आपण पंधरा दिवस मुरण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर ते खाण्यासाठी व्यवस्थितपणे तयार होईल.
तर मंडळी, आपलं हे पंधरा दिवस लोणचं मुरल्यानंतर आपण अशा प्रकारच्या बॉटलमध्ये त्याला पॅक करतो आणि दुकानांमध्ये पाठवतो. हे लोणचं आपल्या ठाणे, दादर, डोंबिवली आणि सगुणाबागेच्या दुकानामध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तसंच आपण ऑनलाईनसुद्धा याला विकतो. हे आपलं बेस्ट सेलिंग प्रॉडक्ट आहे. आपल्या सगुणाबागेतल्या शेतातून जी हळद निघाली आहे त्याच्यापासून आपण हे उत्तम प्रकारचं लोणचं तयार केलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.